गेल्या महिन्याभरापासून कसबा बावड्यात दूषित पाण्याचा पुरवठा होतोय. त्यामुळे या परिसरात साथीचे आजार पसरू लागलेत. प्रशासनाकडून शुद्ध पाणी पुरवठा होत नसल्याच्या निषेधार्थ कसबा बावडा आंबेडकर नगरमधील महिलांनी पिंजार गल्ली इथं मुख्य रस्त्यावर आंदोलन केलं. कोल्हापूरवासियांना थेट पाईपलाईनद्वारे मुबलक आणि स्वच्छ पाणी पुरवठा करण्याचं आश्वासन देणाऱ्या आमदारांच्या घराजवळच तब्बल तासभर रास्ता रोको आंदोलन सुरू होतं. वर्दळीच्या वेळी झालेल्या आंदोलनामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या होत्या.
कोल्हापूरवासियांना थेट आणि मुबलक पाणीपुरवठा करण्यासाठी काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना राबवण्यात आली. ही योजना पूर्ण झाल्याचा गाजावाजा करत आमदार सतेज पाटील यांनी त्या पाण्यानं आंघोळही केली. मात्र त्यांच्या घराजवळील नागरिकांना पाण्यासाठी ऐन पावसाळ्यातच वणवण भटकण्याची वेळ आली आहे. त्यामुळे आमदारांनी पूजन केलेलं थेट पाईपलाईनचं पाणी गेलं कुठं असा प्रश्न नागरिक विचारतायत. कधी पाणी टंचाई तर कधी दूषित पाणी पुरवठा ही समस्या कसबा बावड्यातील नागरिकांचा पिच्छा सोडत नाहीये. गेल्या महिनाभरापासून आंबेडकर नगरसह कसबा बावड्यातील काही कॉलन्यांमध्ये दूषित पाणी पुरवठा होतोय. महापालिका प्रशासनाला वेळोवेळी कल्पना देऊनही सुधारणा झालेली नाही. त्याच्या निषेधार्थ आंबेडकर नगरमधील महिला आणि नागरिकांनी कसबा बावड्यातील मुख्य रस्त्यावर आंदोलन केलं. पिंजार गल्लीजवळ मुख्य रस्ता रोखून धरला. तब्बल तासभर आंदोलन सुरू होतं. रिकाम्या घागरी घेऊन महिला आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. आंदोलकांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणा दिल्या. सकाळच्या सुमारास वर्दळीच्या वेळी झालेल्या या आंदोलनामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. जलाभियंता रमेश मस्कर यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन पाणी पुरवठ्यामध्ये सुधारणा करण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. दरम्यान आपल्या घराजवळील नागरिकांना मुबलक आणि स्वच्छ पाणीपुरवठा करण्यात अपयशी ठरलेल्या आमदारांच्या कार्यक्षमतेवर या आंदोलनामुळे प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. आंदोलनात वर्षा कांबळे, मीना धनवडे, कुसुम कांबळे, श्रीकांत शिंगे, महेश बावडेकर, मीना अळतेकर यांच्यासह महिला सहभागी झाल्या होत्या.